अहोनी इथे पहा काय आणलंय. बनवली मी कोलबी बिर्याणी. तर झाडू, लादी, कपडे काय बरसातच आहे बारक्या पोरांवर. आता आजारी आहे. किती मोठा आवाज ठेवलाय. चिकन शिजवून आता आपल्या पकोड्यांची party. Hello friends, good morning. तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची दिवसाची सुरुवात म्हणजे 7 वाजताच झालेली आहे. तर इथे सगळं ओकेमध्ये चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आज आराध्याला मी पहिल्याच लवकर उठून पीठ मळून चपात्या केलेल्या आणि त्याने खाल्ल्या 2 आणि सगळ्यांनी पण नाश्त्याला 2-2 खाल्ल्या. आणि आज बनवली मी कोलबी बिर्याणी. तर कोलब्या भेटतील की नाही शंका आहे, कारण की छोटी कोलबी आहे बघा, ही बघा कोलबी, छोट्या कोलब्या होत्या. तर मस्तपैकी बिर्याणी झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत 10:30 आणि आराध्याची जायची वेळ झालेली आहे. फटाकसे टिफिन भरते आणि त्याला पटकन पाठवते. टिफिन भरून झालेला आहे, त्याची तयारी झालेली आहे. नेहमी असंच हा छोटा आहे ना, याला मारत असतो नेहमी. आराध्य गेलेला आहे शाळेत आणि इथे माझा पसारा वाटत बघत आहे. अहोने काय अंथरून उचलून ठेवलेला नाही आणि इकडे सगळा बेड वगैरे साफ करायचा आहे, इकडे थोडाफार साफ करायचा आहे आणि ह्याची आंघोळ झालेली आहे. पप्पांचा आतरून उचलायला घे, जुळून ठेवायचं आहे. ते पप्पा आलेले आहेत कामावरून आणि पप्पांची आज गडबड चाललेली आहे मोठ्या पोऱ्यासाठी काहीतरी बनवण्याची. तर किती दिवस त्यांनी पकोडे खाल्ले नव्हते, तर पप्पांचे पकोडे बनवण्याची घाई चाललेली आहे. म्हणजे आता हे ते तो यायच्या आत धुवून वगैरे ठेवून मॅग्नेट करून ते बाजूला ठेवून देतील आणि अचानक त्याला सरप्राईज देतील तळून वगैरे त्याच्यासमोर देऊन. I think अशी त्यांची प्लॅनिंग असावी. हे जेवणाला आणि ते पकोड्यांना बस तेवढाच. मी इथं पकोड्यांचा पीठ मॅग्नेट करून ठेवलाय, सगळा पीठ झाकून बाजूला ठेवते. लाईट ऑरेंज असा होता त्याच्यामुळे हा कलर आला नाही पाहिजे जसा लाल असो. पकोडे भेटल्याशी काम जसे होतील तसे. दुसरा चिकन आहे तो मी मीठ मसाला हळद वगैरे लावून फ्रीजमध्ये ठेवून गेला आहे. आणि सकाळपासून ॲक्च्युली मी बाहेर होती त्यामुळे जरा ओट्याची अवस्था बघण्यासारखी झाली असेल. सकाळपासून मी शारदाताईंसोबत होती त्याच्यामुळे सकाळपासून जरा बिझीच होती आणि नाही झाडू मारलेला नाही, काहीच काहीच नाही, सगळा पसारा तसंच पडला आहे. तर आता अहो आलेत कामावरनं, तर सगळं आवरून घेते आणि बेडसुद्धा अस्ताव्यस्त पडलेला आहे, तर बेडसुद्धा आवरून घेते. आणि हा कुठून आला? <laughs> बबल्या कुठून आला? इकडून आला तू? ठीक आहे ठीक आहे, तिकडे नको जाऊ आता. आणि आज कपडे हाताने नव्हतं मशीनमध्ये टाकून दिलेत. चला चला घरात या, घरात या, बू येईल बू येईल, चला चला, दरवाजा लावा दरवाजा लावा.
अहोनी इथे पहा काय आणलंय. आहोनी आणले चिकन पकोडे. मीन्स आज पकोडेच पकोडे करणार आहेत, पण पकोडे आणलेत सुद्धा पकोडे. आता हे छोटे छोटे तुकडे दिसत आहेत ना, करतायत ते कोणासाठी असतील? स्वराज्यासाठी. तर ऑलरेडी त्याला लेस पण दिलेली आहे त्यांनी खायला. म्हणजे आज काय बरसातच आहे बारक्या पोरांवर आमच्या दोन्ही पण. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की शारदाताई आजारी आहेत, म्हणजे त्यांना अशक्तपणा वगैरे येते आणि अंगात रक्त नाही, त्याच्यामुळे आज सकाळपासून मी त्यांच्यासोबत गेलेली. तर त्याच्यामुळे मी म्हणजे आराध्याला जशी मी शाळेत पाठवली त्याच्यानंतर पटकन तयारी केली आणि त्यांच्यासोबत गेलेले. तर जवळजवळ यायला मला 2-2:30 वाजले आणि 2-2:30 वाजल्यानंतर मला घ्यायला कोण नव्हतं, त्यासोबतच होती. आता हे 5 वाजता वगैरे आले असतील. तर मग मी स्वराज्याला त्यांच्या हवाले केले आणि पटापट आता कामावरून घेते. ओटा क्लीन करायचा आहे, पुन्हा झाडू, लादी, कपडे पण धुवायचे राहिले, तर सगळीच कामं. ते सगळं माझं क्लीन करून झालेलं आहे, लादी वगैरे पुसून झालेली आहे आणि 6 वाजलेत आणि आराध्य आलेला आहे शाळेतनं. तर आणि पप्पानी आज मज्जाच केली पोरांची. पकोडे आराध्याला ठेवलेले, मग अशी स्वराज्याने खाल्ले. आणि हा किती मोठा आवाज ठेवलाय टीव्हीचा, बोलता पण येत नाही मला, एवढा मोठा. ओव्हरऑल सगळं उचलून वगैरे घेतलेलं आहे, एवढं प्रॉपर नाही साफ केले, पण बेड वगैरे साफ करून घेतलेलं आहे.
तर पप्पांना लागतो ओवा, तर इथं ओवा वगैरे भाजून ठेवलेला आहे मी. ते आपल्याला करायचं चिकन आता आणि चिकनसाठी मी थोडी आज वेगळी पद्धत वापरणार आहे. म्हणजे नेहमी मी आला लसूण, मिरची, टॅमॅटो आणि कोथिंबीर अशी पेस्ट करते, पण यावेळी तर आला लसूण, खोबरा आणि टॅमॅटो आणि कांदा असं मी भाजून घेत आहे याच्यावर. ज्या आहोंची प्रोसेस चालू झाली आहे पकोडे तळायची आणि तिकडे तेल तापत ठेवलेलं आहे आणि इकडे प्रोसेस चालू झाली आहे. तर चेक करा मीठ वगैरे बरोबर आहे का. पकोड्यांचा तेल जो त्यांनी यूज केलेला आहे तो मी चिकन बनवण्यासाठी म्हणून वापरते. आहोंचे पकोडे रेडी झालेले आहेत आणि त्यांचं त्यांनी काम पण कंप्लीट करून बाजूला झालेले आहेत. आणि इथे मी जो काळा वाटण बनवलेला पेस्ट करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकला आहे. थोडा थोडा तेल सुटलेलं आहे, तर ह्याच्यात मी थोडासा ऑलरेडी मसाला वगैरे चिकनमध्ये टाकलेला आहे, तर थोडा थोडा मसाला, हळद, थोडासा मीठ टाकते, कारण की ऑलरेडी मी मीठ सुद्धा टाकलेलं आहे. याच्यामध्ये टाकलेलं आहे आपला चिकन. ऑलरेडी ते सगळं मसाले वगैरे लावून घेतलेलं त्याला. तर एक बटाटा देखील टाकून घेतला आहे. तर ह्याच्यावरती मी पाणी ठेवेन आणि वाफेवर हा चिकन शिजवून घेईन. तर आपल्या पकोड्यांची पार्टी चालू झालेली आहे. आणि पिक्चर चांगला लावायचा आहे, तुझा नाही लावायचा, हिंदी साऊथ लाव. पप्पांजवळ दे रिमोट.